आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News रोखठोक आणि निर्भीड.
निषेध मोर्चाची सुरुवात मगाशी आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत चालू केला. आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं म्हणून आता आपली ही सभा इथं होतीये. अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं हे उद्याच्या भविष्यामध्ये गुंडशाहीला गुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही. ही दाखवणारी गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे. हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे. हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे. नगरपंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली. या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला आशीर्वाद दिला. कुणाला अपेक्षित नव्हतं. तशा पद्धतीचा निकाल लावला. सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली. सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले. आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलोय तिथल्या मागच्या वॉर्डामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात नळ्या पडायला लागलेत अशी परिस्थिती आहे त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे. फक्त सहा महिन्यामध्ये साठ कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती.
पण त्यावेळेस काही लोक संविधानिक पदाला पदावरती होते. या मतदारसंघातली विशालदादा परिस्थिती अशी आहे की एखादं काम आम्ही केलं तर ऊर बडवून सांगायचं ते आम्हीच केलंय म्हणून सांगायची पद्धत नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली आहे. पूर्वीचे लोक मला सांगायचे आबा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे. बातम्या पोचायच्या. आणि शनिवारी माणसं उपोषणाला बसायची पाणी सुटलं पाहिजे. ही परंपरा पिढ्यानपिढ्या इथली लोक बघतायत. लोकांना फसवायचं खोटं बोलायचं. निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोटं बोलून मतं मिळवायची. आणि पुन्हा पाच वर्ष कुठं दिसायचं नाही अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे. गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं. आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही येणाऱ्या विधानसभेला मला सांगायचं आहे. नगरपंचायत हातातून जाते असं कळलं आणि काय झालं काय माहीत नाही. परवा रात्री आमचे एक नगरसेवक आहेत. त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेली. दरवाजावरती दगड घातला गेला लाता घातल्या गेल्या बाहेरनं शिव्या घातल्या गेल्या. मला त्या नगरसेवकाचा घाबरून रात्री एक वाजता फोन आला. एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले काही मुलं पाठवली. ती लोक तिथनं हकलून लावली. मी पोलिसांना विनंती केली की रात्रभर तुम्ही तिथे थांबलं पाहिजे. माझ्या नगरसेवकाच्या अंगाला हात जर लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. पोलिसांनी रात्रभर त्या नगर सेविकाच्या घराला संरक्षण दिलं. रात्री काय मेळ लागत नाही. दिवसा काय मेळ लागत नाही. म्हणून पहाटेची वेळ पट्ट्यांनी निवडली. अयाजभाई या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते. पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणं यामध्ये काही गैर आहे का? आज मागच्या पंचवार्षिकमध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. एका समाजाचं ते नेतृत्व करतायत. आज ते कवठेमहांकाळ मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत. समाजामध्ये त्यांची पत आहे.
आम्ही जुनी पद्धत बघितली होती, तीच पद्धत नवी कवठे महांकाळमध्ये ते दाखवायचा प्रयत्न करतायत की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा प्रयत्न करत नाहीत असं त्यांना वाटलं असावं. म्हणून त्यांनी अय्याजभाईंवर हात घालून प्रयत्न केला. घटना घडल्या घडल्या एक तासाभरात मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या. हे मला म्हणतात की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय, महिलेला मध्ये घेतोय. एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का? याचं उत्तर यांनी देण्याची आवश्यकता आहे. मी आज सकाळी बघितलं, एक प्रेस बाईट दिलेली आहे. खर तर एवढा मऊ आवाज ऐकून मला दया आली की नेमकं काय झालंय, मी काय चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं. एवढ्या मऊ आवाजात माणसं बोलायला लागली. मी आपल्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला. आबांच्या त्या काळातल्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल, आबा शांत बसले. काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली, कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली. नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो, सबुरीनं घेत होतो. पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो. आणि ती लक्षामध्ये राहिले का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा. मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना, खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. जी कामं होत होती त्या कामांच्या आडवा पडायची भूमिका घेतली. या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआयडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो. त्या एमआयडीसीच्या आडवा सुद्धा हे लोक पडले.
पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतली. आणि आता आज विशाल दादा प्रत्येक गावामध्ये फोन केले जात आहेत. काल मी पोलीस स्टेशनला होतो. मला शहरातल्या एका भागातनं फोन आला. या शहराशी माझं नातं फार घनिष्ठ झालेलं आहे. घराघरात माझा संबंध आहे शहरामध्ये. गुन्हा खोटा काहीतरी दाखल केला पाहिजे. म्हणून शहरातल्या एका भागा भागामध्ये यांचे काही पदाधिकारी गेले. तिथनं मला फोन आला की दादा असे असे इथं माणसं आलेली आहेत. अॅट्रॉसिटी घाला म्हणून सांगतात. आणि आमची काही इच्छा नाही तुमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल करायचा आम्ही तो करणार नाही. मी त्यांना सांगितलं आपण खरं घडलंय ते खऱ्यानं दाखवायचं आहे. आणि जेवढं घडलंय तेवढाच गुन्हा दाखल करायचा आहे. त्यामुळे खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल दाखल करायला तुम्ही सुद्धा कोण येऊ नका. अकरा हजार मताचं विशालदादा शहर आहे. एक माणूस खोटा गुन्हा दाखल करायला यांना सापडला नाही म्हणून स्वतःचा पीए यांना उभा करावा लागला. यावरून या शहरातली माणसं कुणाच्या मागायत हे दाखवायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळं ते घडलं नाही. काल रात्री मी आढावा घेत होतो. तर तिथं अय्याज मुलांनी तलवार काढली त्यांच्या मुलाने तलवार तलवार काढून आमच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला म्हणून अय्याज मुलांना आम्ही कानाखाली मारले असं काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आता खरंच तलवार काढली असती. तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये ज्या पद्धतीनं ही पळत बाहेर पडलेली आहे त्या पद्धतीने बाहेर पडू शकली असती का? आम्हाला जर गुन्हे खोटे दाखल करायचे असते तर आयाजबाईंच्या घरामध्ये त्यांच्या आईंना ढकललं गेलं. त्यांची पत्नी तिथं मध्ये पडली होती त्यांना मारताना. खोटे गुन्हे दाखलच करायचे असते तर त्यांना पुढे करून आम्ही विनयभंगाचा गुन्हा सुद्धा दाखल करू शकलो असतो. पण ते संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. एका माता भगिनीला समाजासमोर उघडं पडण्याचे संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. पण एका शहात्तर वर्षाच्या वृद्धेला आपण आपल्या उजव्या हाताने ढकललात. त्यावेळेस कुठलं पुरुषत्व सिद्ध करण्याची गडबड तुम्हाला झाली होती हे मला माहीत नाही. आज निषेध मोर्चाची सुरुवात मगाशी आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत चालू केला. आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं म्हणून आता आपली ही सभा इथं होतीये. अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं हे उद्याच्या भविष्यामध्ये गुंडशाहीला गुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही. ही दाखवणारी गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे. हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे. हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे. नगरपंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली. या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला आशीर्वाद दिला. कुणाला अपेक्षित नव्हतं. तशा पद्धतीचा निकाल लावला. सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली. सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले. आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलोय तिथल्या मागच्या वॉर्डामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात नळ्या पडायला लागलेत अशी परिस्थिती आहे त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे. फक्त सहा महिन्यामध्ये साठ कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती. पण त्यावेळेस काही लोक संविधानिक पदाला पदावरती होते. या मतदारसंघातली विशालदादा परिस्थिती अशी आहे की एखादं काम आम्ही केलं तर ऊर बडवून सांगायचं ते आम्हीच केलंय म्हणून सांगायची पद्धत नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली आहे. पूर्वीचे लोक मला सांगायचे आबा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे. बातम्या पोचायच्या आणि शनिवारी माणसं उपोषणाला बसायची पाणी सुटलं पाहिजे.
ही परंपरा पिढ्यानपिढ्या इथली लोक बघतायत. लोकांना फसवायचं खोटं बोलायचं निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोटं बोलून मतं मिळवायची आणि पुन्हा पाच वर्ष कुठं दिसायचं नाही अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे. गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं. आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही येणाऱ्या विधानसभेला मला सांगायचं आहे. नगरपंचायत हातातून जाते असं कळलं आणि काय झालं काय माहीत नाही. परवा रात्री आमचे एक नगरसेवक आहेत. त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेली. दरवाजावरती दगड घातला गेला लाता घातल्या गेल्या बाहेरनं शिव्या घातल्या गेल्या. मला त्या नगरसेवकाचा घाबरून रात्री एक वाजता फोन आला. एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले काही मुलं पाठवली. ती लोक तिथनं हकलून लावली. मी पोलिसांना विनंती केली की रात्रभर तुम्ही तिथं थांबलं पाहिजे. माझ्या नगरसेवकाच्या अंगाला हात जर लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. पोलिसांनी रात्रभर त्या नगर सेविकाच्या घराला संरक्षण दिलं. रात्री काय मेळ लागत नाही. दिवसा काय मेळ लागत नाही. म्हणून पहाटेची वेळ पट्ट्यांनी निवडली. अयाजभाई या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते. पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणं यामध्ये काही गैर आहे का? आज मागच्या पंचवार्षिकमध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. एका समाजाचं ते नेतृत्व करतायत. आज ते कवठेमहांकाळ मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत. समाजामध्ये त्यांची पत आहे. आम्ही जुनी पद्धत बघितली होती तीच पद्धत नवी कवठेमहांकाळमध्ये ते दाखवायचा प्रयत्न करतायत. की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा प्रयत्न करत नाहीत असं त्यांना वाटलं असावं. म्हणून त्यांनी अयाजभाईंवर हात घालून प्रयत्न केला. घटना घडल्या घडल्या एक तासाभरात मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या.
हे मला म्हणतात की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय महिलेला मध्ये घेतोय. एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का? याचं उत्तर यांनी देण्याची आवश्यकता आहे. मी आज सकाळी बघितलं एक प्रेस बाईट दिलेली आहे. खर तर एवढा मऊ आवाज ऐकून मला दया आली की नेमकं काय झालंय? मी काय चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं एवढ्या मऊ आवाजात माणसं बोलायला लागली. मी आपल्याला सांगू इच्छितो आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला. आबांच्या त्या काळातल्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल आबा शांत बसले. काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली. नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो सबुरीनं घेत होतो. पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो. आणि ती लक्षामध्ये राहिले का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा. मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. जी कामं होत होती त्या कामांच्या आडवा पडायची भूमिका घेतली. या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआयडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो. त्या एमआयडीसीच्या आडवा सुद्धा हे लोक पडले. पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतली.